रब्बी हंगामात परिसरात मोठ्या प्रमाणावर लागवड होत असलेल्या उन्हाळी कांदा लागवडीची लगबग सुरू असल्याचे दिसून येत आहे. इतर भागांच्या तुलनेत वाडेगाव परिसरात बागायत क्षेत्र अधिक असल्याने रब्बी हंगामातील गहू, हरभरा तसेच इतर पिकांसह उन्हाळी कांदा पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. तर उन्हाळी कांदा पिकाचा लागवडीपासून पीक हातात येईपर्यंत आंतरमशागतीचा खर्च सुद्धा इतर पिकांच्या तुलनेत अधिक राहतो. साधारणपणे एक एकर कांदा पिकाचा खर्च सत्तर ते ऐंशी हजार रुपये अपेक्षित आहे. तर गतवर्षीच्या हंगामात कांदा पीक अंतिम टप्प्यात असताना निसर्गाच्या अवकृपेमुळे कांदा पिकांचे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परिणामी कांदा उत्पादकांचे प्रचंड नुकसान होऊन झालेला खर्च सुद्धा वसूल झाला नसल्याची वास्तविकता आहे. या वर्षीच्या खरीप हंगामातील पिकांसह रब्बी हंगामातील पिकांना सुद्धा निसर्गाच्या अवकृपेची झळ बसल्याने शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच सध्याच्या परिस्थितीत रब्बी हंगामातील हरभरा, गहू पिकांची परिस्थिती समाधानकारक नसल्याचे समोर येत असले तरी परिसरात कांदा लागवडीची लगबग सुरू असल्याचे दिसून येत आहे. तर आर्थिकदृष्ट्या खचलेले शेतकरी बांधव या वर्षीच्या हंगामात कांदा पिकाचे भरघोस उत्पादन होऊन समाधानकारक भाव मिळेल अशी अपेक्षा कांदा उत्पादक शेतकरी बाळगून आहेत. MCN news मराठीकरिता राजकुमार चिंचोडकर, वाडेगाव, बाळापूर.